मराठी नाव गजगा, सागरगोटी, लताकरंज. इंग्लिश नाव फेवरनट. शास्त्रीय नाव सिसॅप्लिनिया बोंड्युसेला. अशोक, आपटा, गुलमोहर इत्यादींचा समावेश असलेल्या सिसॅप्लिनिऑइडी या फुलझाडांच्या उपकुलातील गजगा ही वनस्पती आहे. ही बहुवर्षायू वनस्पती मोठी आणि काटेरी वेल असून तिचे शास्त्रीय नाव सिसॅप्लिनिया बोंडुसेला आहे. बहुधा कुंपणावर किंवा इतर झाडांवर ही चढलेली आढळते. भारत, पाकिस्तान आणि उष्णकटिबंधातील इतर प्रदेशांत हिचा प्रसार झालेला दिसतो. भारतात सर्वत्र पडीत जमिनीत आणि समुद्रकिनारी ही वनस्पती दिसून येते. सागरगोटे हा विशेष करून मुलींचा खेळ म्हणून ओळखला जातो. यांमध्ये दोन किंवा त्याहीपेक्षा अधिक मुली खेळू शकतात. या खेळासाठी लागणारे सागरगोटे गजका वेलाला येतात. पूर्वी हे बाजारात विकत मिळायचे. आता त्याऐवजी वाळूतील सारख्याच आकाराचे गोलाकार गुळगुळीत बोराएवढे दगड वापरले जातात. सागरगोटे हा बैठा खेळ असून तो खेळण्याची रीत अशी, एक मुलगी प्रथम सगळे सागरगोटे उजव्या हातात घेऊन ते एकदम जमिनीवर टाकते. त्यातून एक वर टाकण्यासाठी उचलून हातात घेते. त्याला खडा घेणे असे म्हणतात. खडा वर फेकलेला असताना जमिनीवरचा एक सागरगोटा इतर सागरगोट्यांना ना धक्का ना लागू देता उजव्या हाताने उचलून वर खडा झेलायचा. वेल वेडीवाकडी वाढणारी, काट्यांच्या आधारे वर चढणारी असून हिच्या बहुतेक सर्व भागांवर कठीण, सरळ किंवा हुकाप्रमाणे पिवळसर काटे असतात. पाने संयुक्त, पिसांसारखी किंवा आकाराने मोठी असून पर्णिकांच्या सात जोड्या असतात. फुले पिवळी, फांदींच्या टोकास किंवा पानांच्या बगलेत येतात. शेंगा लंबगोल, फुगीर व काटेरी असतात. बिया एक ते दोन टणक, गुळगुळीत, गोल किंवा लंबगोल असतात. कालांतराने या हिरव्या बिया राखाडी होतात. या बियांनाच सागरगोटे म्हणतात. गजग्याच्या मुळाची साल, पाने, फुले आणि बिया औषधी आहेत. सागरगोटेच्या पानाचा रस उपाशीपोटी पिला तर मधुमेह नॉर्मल होते. या झाडात बोंड्युसिन नावाचे कटुद्रव्य असते. मुळाची साल दमा व मोठ्या आतड्यांचे विकार यांवर उपयुक्त असून ती ज्वरनाशक आहे. बियांपासून मिळणारे तेल चेहऱ्यावरील मुरूम व पुळ्या जाण्यास लावतात. कानातून पू वगैरे जात असल्यास त्याचे एक ते दोन थेंब कानात टाकतात. बियांपासून अलंकार देखील तयार करतात. तोंडात फोड आल्यास पाने चावली असता फरक पडतो. धन्यवाद.